आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
फिनिक्स इंग्लिश स्कूल येथे महिला दिन साजरा. आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने सामाजिक वनीकरण परिक्षेत्रामार्फत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्राचे वाटप केले. या कार्यक्रमासाठी पाथरूड आणि पाथरूड परिसरातील महिलांचा सन्मान शाळेतील शिक्षकांकडून करण्यात आला. महिला दिनानिमित्त मुलींनी नाटिकाचे सादरीकरण केले. तसेच वेगवेगळ्या विषयावर मुलींनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी सिद्धी किरण बोराडे, सरपंच पाथरूड, लता शिवाजी तिकटे, जलप्रिय शेतकरी उत्पादक कंपनी संचालक, मीना तिकटे, उमेद सी आर पी, रजनी कराळे आणि फायनान्स, सुप्रिया शिर्के, लिपिक, ज्योती क्रांती पाथरूड, वनमाला घुगे, एल एच व्ही प्राथमिक आरोग्य केंद्र पाथरूड, चित्रा बोराडे, उपसरपंच पाथरूड, सविता दरंदले, आपुलकी बहुउद्देशीय संस्था पाथरूड, डॉक्टर अश्विनी बोराडे, रुक्मिण हॉस्पिटल पाथरूड, मानिनी बागडे, ए एन एम, प्राथमिक आरोग्य केंद्र पाथरूड, शोभा तिकटे, अंगणवाडी सेविका, वैशाली ढवळे, आशा कार्यकर्त्या, सामाजिक परिक्षेत्र भूम येथील श्री कांबळे एम एस, सहाय्यक लागवड अधिकारी, कर्मचारी श्री देवरे नगे गणेश, रिपीट, कर्मचारी श्री देवरे गणेश. वरील सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली होती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.